नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TCC मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे polytechnic second semester branch computer आणि IT यांना असणारा जो सब्जेक्ट आहे प्रोग्रामिंग इन सी, या विषयाबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तसेच किती युनिट्स आहेत तुम्हाला सिलेबसमध्ये, त्याच्यानंतर प्रॅक्टिकल किती मार्क्सचा आहे, SAPR किती आहे, सेल्फ लर्निंग असिस्टमेंट किती आहेत, तर टोटली या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि हा सब्जेक्ट कुठल्या बेसिसवर आहे तर टोटल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, हा जो सब्जेक्ट आहे प्रोग्रामिंग इन सी, आता के स्कीम आलेली आहे नवीन, तर याचा कोड नंबर आहे 312303. फक्त हा CO आणि IT म्हणजे I information टेक्नॉलॉजीलाच नसून बाकीचे जे ब्रँचेस आहेत AI, AN, BD, CM, CW, DS, HA, IH या ब्रँचेसला सुद्धा आहे आणि याचा पण कोड नंबर सेम आहे 312303. तर सर्वात आधी बघू आपण याची मार्किंग. तर बघा, याची मार्किंग अशी आहे की 30 मार्क्सच्या दोन तुमच्या युनिट टेस्ट राहतील आणि त्याचा ॲव्हरेज हा 30 पैकी तुम्हाला जेवढे मार्क्स मिळतील तेवढे, प्लस 70 मार्क्सचा MSBT बोर्डाचा पेपर राहणार, म्हणजे याची ॲडिशन होणार 30 प्लस 70 100 आणि 100 आउट ऑफ तुम्हाला मिनिमम 40 मार्क्स पास होण्यासाठी लागतील. तसेच प्रॅक्टिकलमध्ये बघा 50 मार्क्सचा प्रॅक्टिकल होणार आहे, मिनिमम तुम्हाला पास होण्यासाठी 20 मार्क्स लागतील. तसेच ACPR आहे 50 मार्क्सचा, तर याच्यामध्ये मिनिमम 20 मार्क्स तुम्हाला पास होण्यासाठी लागेल. आणि सेल्फ लर्निंग असिस्टमेंट आहे 25 मार्क्सची, याच्यात मिनिमम 10 मार्क्स तुम्हाला पास होण्यासाठी लागतील. ओव्हरऑल जर समजा प्रोग्रामिंग सी याचं टोटल मार्क्स वेटेज जर बघितलं तर 225 मार्क्स आहे. सर्वात जास्त वेटेज आहे कम्प्युटर आणि IT या ब्रँचला, या सब्जेक्टचं सेकंड सेमिस्टरला. आता बघणार आहे आपण की सिलेबस किती युनिट आहे प्रोग्रामिंग इन सी मध्ये. तर सर्वात फर्स्ट नंबरचा युनिट आहे बेसिक ऑफ सी प्रोग्रामिंग. आता बेसिक ऑफ सी प्रोग्रामिंग मध्ये काय शिकवतात, आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. जर समजा आता आपल्याला इंग्लिश समजा भाषा समजा शिकायची आहे तर सर्वात आधी तुम्हाला काय शिकावं लागेल, तर सर्वात आधी तुम्हाला शिकावं लागेल इंग्लिशची ABCD alphabets. ABCD ज्यावेळेस तुम्ही शिकसाल त्याच्यानंतर तुम्ही स्पेलिंग बनवणं, शब्द बनवणं, वर्ड्स बनवणं शिकायला लागसाल आणि त्याच्यानंतर लिहिणं वाचणं तुम्हाला येणार. तसंच जर कम्प्युटर आहे तर कम्प्युटरची जर समजा जर आपल्याला प्रोग्रामिंग जर शिकायची आहे तर हे स्टार्टिंग करतात तर सी प्रोग्रामिंग पासून. आणि हे बेसिक कन्सेप्ट आपण या सी प्रोग्रामिंगचे या युनिटमध्ये बघणार आहे की हे प्रोग्रामिंग कशी डेव्हलपमेंट होते, त्याच्यानंतर याच्यामध्ये इंट्रोडक्शन बघणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण स्टार्टिंगला काय काय बेसिक कन्सेप्ट पाहिजात, जशी की इंग्लिशची ABCD राहते तसेच आहे की बेसिक कन्सेप्ट आपण प्रोग्रामिंग सी चे जे कम्प्युटरला जे लागणारे बेसिक्स आहेत, तर हे टोटल बेसिक कन्सेप्ट आपण पहिल्या युनिट्समध्ये शिकणार आहोत. त्याच्यानंतर जो सेकंड युनिट आहे हा कंट्रोल स्ट्रक्चर आहे. म्हणजे की जर समजा एखादा जर समजा आपण प्रोग्राम तयार करायचा आहे तर तुम्हाला हे काय करावं लागेल, सर्वात आधी स्ट्रक्चर तयार करावं लागेल. तर टोटल स्ट्रक्चरचा अभ्यास आपण हा युनिट 2 मध्ये आपण बघणार आहे. त्याच्यानंतर युनिट थर्ड आहे ॲरे अँड स्ट्रक्चर, याचा पण अभ्यासक्रम टोटली डीप मध्ये तुम्हाला करावा लागेल आणि अत्यंत सोपी अभ्यासक्रम आहे. तसाच युनिट नंबर 4 आहे फंक्शन आणि त्याच्यानंतर आहे युनिट नंबर 5 पॉइंटर. तर असे टोटल 5 युनिट्स आहेत आणि अत्यंत सोपी असे युनिट्स आहेत हे आणि मजेशीर हा सब्जेक्ट आहे. कारण कसं आहे की याच्यात प्रोग्रामिंग आहे, कोडिंग आहे, लॉजिक बेस सब्जेक्ट्स असल्यामुळे खूप महत्वाचा आहे आणि इंटरेस्टिंग आहे. तर आता बघणार आहे आपण की प्रत्येक युनिटला किती मार्क्स आहेत. तर बघा आता युनिट नंबर जो फर्स्ट होता basic of C programming, total याला वेटेज आहे 12 मार्क्स. त्याच्यानंतर युनिट नंबर जो 2 होता कंट्रोल स्ट्रक्चर, याचं टोटल वेटेज आहे 16 मार्क्स. त्याच्यानंतर unit number third array and structure, याचं वेटेज आहे 16 marks. Unit number 4 function, याचं वेटेज आहे 14 मार्क्स आणि युनिट नंबर 5 पॉइंटर, याचं वेटेज आहे 12 मार्क्स. तर टोटल 70 मार्क्सचा हा बोर्डाचा पेपर राहणार आहे आणि त्याच्यानंतर 30-30 मार्क्सच्या 2 युनिट टेस्ट राहतील, त्याचा ॲव्हरेज आणि हे 70 असा 100 आउट ऑफ तुम्हाला 40 मार्क्स पाहिजेत. पण विद्यार्थी मित्रांनो, फक्त 40 मार्क्स किंवा पासिंग काढून काही महत्वाचं नाहीये. जर तुम्ही हा जर समजा सब्जेक्ट फक्त पासिंगसाठी जर समजा शिकत असाल तर तो काहीच कामाचा नाहीये. तुम्हाला याचे बेसिक कन्सेप्ट येणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल जर समजा इंग्लिश लँग्वेज मध्ये फक्त तुम्हाला ABCD फक्त तुम्ही अशासाठी शिकत आहे की फक्त आपल्याला एक ABCD फक्त इंग्लिशचं आलं पाहिजे, पण इंग्लिश लँग्वेज जशी आपल्याला आली पाहिजे, बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, तशीच कम्प्युटरची जे लँग्वेज आहे स्टार्टिंगची हे सी प्रोग्रामिंग आहे. तर या सी प्रोग्रामिंग पासून कम्प्युटरच्या लँग्वेज सुरू होतात. जर समजा तुम्ही याचा चांगल्या प्रकारे जर अभ्यास करसाल तरच याच्या समोरचे जे लँग्वेजेस आहेत C++, Java, advance Java, core Java असे बरेचसे लँग्वेजेस आहेत, तर हे लँग्वेजेस तुम्हाला समजतील. याच्याच आधारावर बाकीच्या लँग्वेजेस आहेत. म्हणून तुम्ही या जो सब्जेक्ट आहे याचा अभ्यास असा नॉर्मली लाईटली नका करू, याचा अभ्यास तुम्ही डीपली करा. कारण बेस जर तुमचा मजबूत झाला तर बिल्डिंग कशी एकदम मजबूत बनते. जर समजा जर तुमचा बेस कच्चा राहिला तर तुम्हाला येणारे जे लँग्वेजेस आहेत ते त्याच्यामध्ये तुम्हाला खूप अवघड जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला नोकरीमध्ये पण खूप अवघड जाऊ शकते. म्हणून कम्प्युटर आणि IT मध्ये जर समजा तुम्हाला चांगल्या प्रकारे जर जॉब पाहिजे असेल तर तुमचा बेस पक्का होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रोग्रामिंग इन सी हा चांगल्या प्रकारे शिकायचा आहे.
जर समजा तुम्हाला प्रोग्रामिंग इन सी चा जर क्लास लावायचा असेल ऑनलाईन क्लास, तर 25 डिसेंबर किंवा 1 जानेवारी पासून ऑनलाईन मध्ये TCC मध्ये सुरू होणार आहे. तुम्ही एकाने 15 दिवसाचा फ्री डेमो क्लासेस आहेत, पहिला युनिट आणि दुसरा युनिट फ्री मध्ये शिकवला जाणार. जर तुम्हाला वाटत असेल की TCC मध्ये खूप चांगल्या प्रकारे शिकवतात तर तुम्ही टू बी कंटिन्यू क्लास करू शकता, नाहीतर तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुम्ही क्लास करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कारण कसं आहे, यूट्यूबवरच याच्यावर जे पहिलेचे 2 युनिटचे जे सिलेबस आहे शिकवण्यात येणार आहे तो यूट्यूबवर आपल्या चॅनलवरच येणार आहेत. याचे व्हिडिओ लाईव्ह लेक्चर्स राहतील. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी जे polytechnicला असतील, आणि polytechnic नव्हेच तर प्रोग्रामिंग इन सी हे फक्त polytechnicलाच नाही तर हे सर्व ब्रँचेसला आहे. म्हणजे की आता polytechnic झाल्यावर इंजिनिअरिंगला पण आहे, कम्प्युटर ज्यांनी पण कम्प्युटर ज्यांना शिकायचं आहे आणि ज्यांना कम्प्युटर लँग्वेजेस शिकायच्या आहेत तर त्यांना स्टार्टिंग प्रोग्रामिंग इन सी पासूनच करावी लागते. काही काही विद्यार्थी फिफ्थ स्टँडर्ड मध्येच प्रोग्रामिंग सी शिकतात ज्यांना कोडिंग आवडते. त्यानंतर काही काही स्टुडंट डिप्लोमामध्ये शिकतील, काही स्टुडंट ITI मध्ये शिकतील, त्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये शिकतील, त्यानंतर BSc कम्प्युटरमध्ये शिकतील, त्याच्यानंतर BCA मध्ये शिकतील, MCA मध्ये शिकतील आणि त्याच्यानंतर जनरल कोर्स लावून पण प्रोग्रामिंग सी लँग्वेज हे शिकता येते. म्हणून तुम्ही या सब्जेक्टला लाईट न घेता चांगल्या प्रकारे तुमचा बेस मजबूत करा आणि याचा चांगल्या प्रकारे सर्व युनिटचा अभ्यास करा, हेच विनंती आहे. धन्यवाद.